रेस लावायला घेतले आता. रॉयल एनफिल्ड वर्सेस आमची एक्सेस. बघू, वन टू थ्री. सपोर्ट नाही मिळत. Devraj_Patil_Vlogs गेले काही.
हाय मित्र मामी, विजय मामा, happy birthday. Happy birthday मामा. Thank you. Guys, ये ऑर्गनायझर आहे इकडचे विजय मामा.
आमचा आवाज बघा, आजचा माझा आवाज. Hey hello guys, welcome back to my channel. तुमचं स्वागत आहे Devraj_Patil_Vlogsमध्ये. तर आज ब्लॉग बनवायचं कारण आहे की आज आम्ही चाललो सर्व भावंड मिळून टिटवाला महोत्सवला. तर चला तुम्हाला दाखवतो टिटवाला महोत्सव कसा असतो ते. गाईज आता आम्ही निघालो. आम्ही आता तर आता चार पाच जण आहे, पण गाडी आमच्याकडे एकच आहे. आम्हाला वाटलं हा काव्या स्कूटी घेऊन येणार, पण ते स्कूटी पप्पा घेऊन गेल्यात. आता हो ट्रेननी जाऊन येतं, बघू कुठल्या गाडीत इंतजाम करू आम्ही. हो का निघालो आम्ही आता. हा इंतजाम करतोय स्कूटीचा.
अजून एक गाडी आणली.
तर गाईज फायनली ट्रॅव्हलिंगचा झोल झालेला आहे आमचा, म्हणजे बंदोबस्त झालेला आहे. हे बघा, मी आणि चैतन्य स्कूटीवर आहे आणि पुढे भाविक आणि साधू आहे बुलेटवर, आणि काव्या पण आहे सोबत. पण ते ट्रेननी येतील, मग आत्याकडे आमची स्कूटी आहे, तर आत्या स्कूटीवरती येतील. हे बघा इथे भाविक आणि दादू आहे.
A few inches later.
Race लावायला घेतले आता. रॉयल एनफिल्ड वर्सेस आमची एक्सेस. बघू, वन टू थ्री. आम्ही हरो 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 हरो. गाईज सांगतो, रेसिंग लावायची नाही, हानिकारक असते. आम्ही जिंकलो आता. हे बघा हारले, ते हारणारे बघा इथे आहेत. तरी पण आमची स्कूटी पुढे आहे, एक्सेस नंबर वन आहे. गाईज याचा पण ब्लॉगिंग चॅनल आहे, याचा पण channel like comment share subscribe करा. तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये लिंक असेलच, भेटेल. तर गाईज आम्ही आज त्याच्या घरी पोहोचलो आता,
भोईरांच्या घरी आलो गाईज आता.
भोईरांच्या घरी. गाईज रिया, रिया भोईर.
मला नको, मला नको.
पुरा सेलिब्रिटीच
ह्यो आमचा रोशन भाई भोईर.
रोशन भाई भोईर आमचा मांडी घासतो.
गाईज रोशनभाई भोईर आणि पाठीमागे आत्या हे आत्या
तो भांडी घासा बघा, तो भांडी घासा बघा काय, तो भांडी घासा बघा.
हाय. वडे वडे बनवायला घेतल्यास, पोरं येणार आहेत म्हणून बटाटे वडे. ही उसळ चालू आहे. पोरं जरा लवकर आले असते तर लवकर वडे झाले असते, पण आता एक एकच चालू आहे.
कुकिंग चॅनल खोला ना आत्या, कुकिंग चॅनल खोला ना.
हा, कुकिंग चॅनल खोला चालू.
रोशन आज दूध पण
रोशनभाई
सध्या यांना हे वडे आवडले तर मी चालले मला काम.
विकत होता आणि आज आता
बिचारा किती काम करत.
काय नाही, आता तुम्ही येणार
हा, चल तिकडे, आम्ही आता काम करायला घेतले.
आले लोक बबलू आणि जीवन, हे लोक ट्रेनने आलेत. सर्व जमा झाले, दादू, बबलू, जीवन, भाविक, रोशनभाई आणि चैतन्य.
तुला मी पण घेवा.
काहीच आत्याने आमच्यासाठी हे बनवलंय, वडापाव बनवलंय, सगळे खायला बसले. काव्या, दादू, चैतन्य. बघा आत्याने बनवलं आमच्यासाठी. तर गाईज इथे मला डंबल भेटला. आता आम्ही थोडी फ्लेक्सिंग करू बॉडीची. बघू शकता माझी बॉडी थोडीशी आहे, जास्ती नाही आहे. गाईज माझे एकदम डेंजर बॉडी बिल्डर कोण आहे माहिती का?
ए
या जीवन से. हे घ्या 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 मामा दाखव कसं कसं करायचं दाखवा आम्हाला.
कपडा काढतो बोलता
गाईज बघू शकता तुम्ही, का दाखव.
नवीन चालू केला.
तर गाईज फायनली आम्ही रेडी झालो आणि निघालो. आमच्यासोबत रिया पण आले म्हणून जरा वेळ लागला यायला, निघायला उशीर झाला आम्हाला. आता तुम्हाला डायरेक्ट तिकडे जाऊन भेटतो मस्त. तर गाईज पोहोचलो आता मी इथे व्ही I P. तर गाईज पोहोचलो आता आम्ही आतमध्ये. दादू इथे थांबलाय, आम्ही तो पण आम्ही तोपर्यंत फिरतोय. हे बघा इथे एवढं काय सर्व काय आकाश पाळणा इकडे, इथे होडी आहे आणि ते थ्री सिक्स्टी आहे. आम्ही असं सर्व सर्व काही हे करणार, ट्राय करणार आज. हे थ्री सिक्स्टी करणार, बाप्पा आकाश पाळण्यात जाणार आणि मग होडीत बसणार. बघू जर मिकी माऊसमध्ये एंट्री भेटल्यावर मी इथे याच्यामध्ये पण जाणार. इकडे जायचा प्लॅन होता आमचा थ्री सिक्स्टी वरती, पण हे बघा सगळी घाबरल्या ना आता.
अरे बंद झाला
रिया चल जायचा नाही बोलतो, ही पण घाबरले.
मी जाणार आहे, मी जाणार आहे.
<laughs> चल बबलू जायचा का?
A few moments later.
Ticket घेतलंय.
तिकीट घेतला आता.
यार, एकवीस का तुम्ही यायला आज लागतं.
ये ना लवकर, आम्हाला पुरं एक्साइटमेंट झालं जायची याच्यावर.
तो पैसे ठेवत बसलोय.
थांबता मोजून दे पैसे द्यायला, पैसे ठेवून दे. तर गाईज तिकीट भेटले आता. आता आम्ही जाऊ याच्यात थ्री सिक्स्टी मध्ये. जातो बाबू. ए शेवटला जायचं गाईज, आम्ही शेवटला बसू इथे. थांबा बसून भेटतो तुम्हाला. तर गाईज फसलो मी आता इथे. नवीन सेफ्टी लावला आम्हाला. माझ्या बाजूला जीवन आहे ना, काव्या पाठीमागे बसलाय, हा एक बसलाय आणि चैतन्य बसलाय. आता बस स्टार्ट व्हायची आहे, वेट आहे माझा. हा पण येत नाही आणि रिया पण येत नाहीये, कारण त्यांना आवडत नाही, भीती वाटते ना, भीती. गाईस फायनली हे लावून घेतलंय, गेट वगैरे लावले. आता आता पाच मिनिटात चालू होईल. चालू झाली गाईस. गाईस स्टार्ट झाले आता. गाईस बबलू घाबरायला लागला. ए घाबरून ठेवत आम्हाला घरी मजा येते मग. काय रे थांबवला? ए थांबवला का? हा चालू झालं, चालू गाईस परत स्टार्ट झाले. गाईस थ्री सिक्स्टी पण
A few moments later.
Guys आता स्लो झाला, आता संपणार आहे. मध्ये थ्री सिक्स्टी होत होता म्हणून मी कॅमेरा हे केला, बंद केला. हे बघा घाबरलाय हा खूप, फाटले याची काय घाबरलाय हा गाईस खूप. चैतन्य पुन्हा शा- शांतच बसलेला. आता नको ओरडू. याची पुढे फाटलेली गाईस, पुन्हा घाबरलेला. आता आता नको हे गाईस पुन्हा घाबरलेला. हे ऍक्टिंग नको करू रामदे, ऍक्टिंग नको करू.
घाबरलेला बोलता.
गाईस भरपूर मजा आली. आता आता आम्ही जाऊ आकाश पाळण्यामध्ये. काय कायला काय गाईस जो घाबरतो यायला सगळ्याकडे, इथे जबरदस्ती घेऊन आलो आम्ही. तुम्हाला अजून दाखवतो काय का. भैया क्यों
छोटा ही है, इसकी हाइट बड़ी है.
अठारह साल का सिर्फ उन
उन्नीस का है.
गाईस आम्ही
जाऊ मी आना.
पाच सौ रुपये देते, पाच सौ रुपये भैया, पाच सौ रुपये देते.
यायला कन्व्हिन्स करत होतो तर आम्हाला त्याला पण ऐकतच नाही तो.
पाचशे पाचशे गाईस, गाईस पाचशेची
भैया पाच सौ रुपये.
गाईस पाचशे रुपये
बात झाली. गाईस येऊ ब्लॉगर पाचशेची बात.
पाचशे रुपये नाही इग्नोर केला. आता आम्ही होळीचा हे भरलं, तिकीट भरला. आता आम्ही होडीमध्ये आता एक स्टार्ट झाली, एक राऊंड हा राऊंड झाला की आमची बारी आहे होडीमध्ये. आता चैतन्य आहे, भाविक आहे आणि रिया आहे. दातू काव्य कोणी झालं नाही. गाई जाम मजा येणार आहे होडीमध्ये आता आम्हाला. आम्ही जाऊ, तुम्हाला दाखवू यांचे रिॲक्शन. मलाही भीती वाटते पण तुम्हाला यांच्यावर रिॲक्शन दाखवू आम्ही. आला आता काव्या तिथं उलटा बसतो, रिॲक्शन भेटतील आम्हाला. ए बबलू मागं बसतं का मागे इथं? अरे मजा येईल माग. नाही आम्ही इथं बसलो. ए बाईक बाई हा इथं बस, कोणतरी लागल हात पकडायला. ए सपोर्ट आहे, सपोर्ट असते. तर गाईस हे बघा अजून एक ब्लॉगर आली, रिया ब्लॉगर. भाविक काव्य असंच उभं राहशील, तुला हजार रुपये देईल मी, हजार रुपये देईल.
पोरी कशा बसलेल्या मानला मी बाबा.
<laughs> पाटली. गाई जर बबलू असं उभा राहिला इथं मी तर हजार रुपये देईल. नाही त्या ग्रुपमध्ये अजून एक जण ऍड झालेला आहे. हा बघा.
तुझं नाव काय आहे?
हे नाव काय तुझं नाव?
What is your name?
Aarav. Aarav
Aarav. Aarav आलेला, आरव भाई. ए हायकर हायकर.
हायकर इथं, हायकर हायकर.
गाई फायनली स्टार्ट झालंय.
गाईस बरोबर आहे गाईस.
हे बघू शकता आता ये जाणं ये ये पब्लिक आली म्हणून स्टार्ट केलं त्यावेळी. तो बघा भैया तिथं आहे. चला काय स्टार्ट झाले. लो आहे थांबवली परत वाटतं यांनी. हा ते येत आहेत. गाईज आमच्या कमिटीमध्ये हा पण जॉईन झालाय. येतो का मागे? ये ये. काय स्टार्ट झालं.
चालू झाला.
गाईज मला भीती नाही वाटत, एकदम नॉर्मल आहे सर्व. मी तुम्हाला माझ्या समोर रिएक्शन दाखवतो. गाईज रिया रिया डर रही है.
गाईस गांगरले, गाईस गांगरले.
<laughs> गाईज काही रिॲक्शन घेऊन ठेवा, रिॲक्शन घेऊन ठेवा यांचे. नो रिॲक्शन, काहीच नाही, नॉर्मल आहे यार, नॉर्मल है. पेट में कुछ हो रहा है, पेट में गुड़गुड़ हो रहा है गाइस. गाइस ते आता स्पीड मध्ये घेतला. ए मोबाईल मध्ये काय काय फुल मजा. गाईस रियाला बघा, हालत खराब रियाची. हे ना बघा, काहीच होत नाही ना, रिॲक्शनच नाही. ए ब्रो रिॲक्शन नाही काहीच काहीच, एकदम शांत एकदम स्थिर बसलाय, काय होत पण नाही त्याला. छोटी वर खरंच स्ट्रॉंग असतं. काही गेलं. गाईस थांबवला. सिस्टम भारी आहे या. आता फक्त ये बोलतात उतराचा मन होत नाही. गाईज आम्हाला खूप आवडली आहे होडी, भरपूर आवडली बघा, उतरतच नाही. स्लोली आ भैया, स्लोली आज भैया, स्लोली आज सुने.
सीखने का होगा तो क्या करने का?
ए अच्छा गया भैया ने, अच्छा गया, मजा आया मजा आया मजा आया.
यो बघा, यो यो मुलगा हरवलाय.
गाईज यो हरवलाय मुलगा, नाही हरवला.
फॅन आहे मग तो आमचा, फॅन आहे काय, बिग फॅन भेटला पाहिजे.
गाईज फॅन भेटला आम्हाला. माझा ब्रिज ब्रिज होता, सपोर्ट नाही ब्रिजला. Devraj_Patil_Vlogs गेलंय. गाईज मला सबस्क्राईब भेटला, यांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे ऑलरेडी. गाईज खुशी, इतकी खुशी. मग याला याला माझ्या युट्यूबचं अकाउंटचं नाव सांगितलं, यो बोलतो तुला मी ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं आहे. Thank you bye. तर गाईज आता आम्ही सगळं पाळणा बिळणा खेळून आलो. आता आम्ही जाऊ, आता तुम्हाला भेटू आम्ही जो टिटवाळा महोत्सवचा ऑर्गनायझर आहे विजय मामा, त्या त्यांच्या त्यांच्याशी तुम्हाला भेटवतो मी.
विजय मामा.
त्यांचा आज बर्थडे सुद्धा आहे. चला हाय
मामी
नीत आणि अजून
संतोष मामा, विजय मामा, हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे मामा.
Thank you.
Guys, ये ऑर्गनायझर आहे इकडचे विजय मामा.
मामा.
यांचा यांचा सुद्धा युट्यूब अकाउंट आहे.
हो, ट्रॅव्हल विथ विंदेश नक्की फॉलो करा तुम्ही आणि आमची ट्रॅव्हल रिलेटेड व्हिडिओ
<laughs>
Hello hello,
बघा. सध्या ट्- titwala mahotsav चालू आहे आमचा.
हा.
माईक पाहिजे.
तर गाईज, आता सगळं आटपलं, आता आम्ही निघालो, दादू आणि मी. बाकी सर्व बाकी सगळी पोरं गेले आत्याच्या घरी, आम्ही निघालो आता. तर चला, तुम्हाला आत्याची जाऊन भेटतो. निघालो आम्ही आता. बाय आत्या, बाय रिया, गुड नाईट.
ग्लायडर.
निघालो आता आम्ही. आता डायरेक्ट तुम्हाला घरी जाऊन भेटतो. आत्यानं सोडलं आम्ही जीवम, भाविक, चेतनाला. चला गाईज, बाय, गुड नाईट. आत्यानं सोडला, आता मी पण जातो घरी. गाईज, आलो मी घरी. मी माझा ब्लॉग इथे संपवतो. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा.
मम्मी ट्राय करा.
भाऊ, मम्मी पण रागवली होती. चला,
फोटो फोन चालू.
Bye, good night.